पुणे जिल्हा नियोजन बैठकीत ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी बारामतीतील समस्येबाबत प्रश्न उपस्थित केला. त्याला पालकमंत्री अजित पवार यांनी उत्तर देत लवकरच तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. या प्रश्नानंतर उभय नेत्यांमध्ये दुसऱ्या कोणत्याही प्रकारची चर्चा झाली नसल्याचे बैठकीत दिसून आले. जिल्हा नियोजन बैठकीला अनेक दिवसांनंतर पवार कुटुंबातील शरद पवार, अजित पवार आणि सुप्रिया सुळे एकत्र आले होते. त्यावेळी शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांनी काही प्रश्न केले. त्याला अनुसरून अजितदादांनी उत्तरेही दिली. शरद पवार यांनी अजितदादांचा मतदारसंघ असलेल्या बारामतीबाबतचा प्रश्न केला. बारामतीत दूषित पाणी येत असल्याकडे शरद पवारांनी लक्ष वेधले. ते म्हणाले, बारामतीतील प्रदूषित पाण्याचा पुरवठा होतोय, त्यावर कारवाई करा, असे पवार म्हणाले. त्यावर अजित पवारांनी सहकारमंत्री दिलीप वळसे पाटील यांना उद्देशून उत्तर दिले. ते म्हणाले, दिलीपराव, याकडे तुम्हाला लक्ष घालावे लागेल. त्यामध्ये सोमेश्वर कारखाना, माळेगाव कारखाना, छत्रपती कारखाना, श्रीराम कारखाना यासह काही दुधाचे प्लांट्स प्रक्रिया न करताच पाणी सोडतात. या कारखान्यांना सातत्याने सांगतो की एस टी आणि सी पी यू प्लांट बसवा, मात्र त्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यांना तशी समज देऊन या समस्येवर तोडगा काढण्याचे आश्वासन अजित पवारांनी केले. या बैठकीत खासदार सु सुप्रिया सुळे यांनी निधी वाटपात भेदभाव केला जात असल्याचा आरोप केला. पुणे जिल्ह्यातील मावळला निधी जातो तर शिरूर आणि बारामतीला दिला जात नाही. मावळाला दिला जातो तो मान्यच आहे, पण शिरूर आणि बारामतीत दुर्लक्ष नको, असेही आवाहन सुप्रिया सुळे यांनी केले.